नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवत आहे मसाले भात. तर हा तांदूळ घेतला आहे मी, याचं नाव आहे चांदतारा. तर गावाला का नाही प्र- बऱ्याच कार्यक्रमात हा तांदूळ वापरला जातो. खूप छान याचा भात होतो. चांदतारा आहे, तर ह्याचा मी मसाले भात आता बनवते. आता कुकरमध्ये तेल ओतून घेतले, कुकरमध्ये बनवते. जिरे टाकून घेते, कढीपत्ता, कांदा. आता याच्यात टॅमॅटो टाकून तो पण मी भाजून घेतला. आता इथं आलं, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट. आणि हा हिरवा वाटाणा भिजायला घातला होता, म्हणजे वाळलेला वाटाणा, तो भिजवून घेतला. आता हे चांगलं परतून घेते. आता हे चांगलं परतून घेतलं. आता ह्याच्यामध्ये भाज्या टाकून घेते. बटाटा, हिरवी मिरची आहे, फ्लावर आणि गाजर. दोन हिरव्या मिरची आहेत फक्त. आणि इथं मी मसाला घेतलेला आहे. हा घरचा मसाला, लाल मिरची पावडर, गरम मसाला, हळद आणि धने जिऱ्याची पावडर. आता हे परतून घेते चांगले. आता पाणी ओतून घेते. जेवढा तांदूळ आहे ना त्याच्या डबल पाणी. आता इथं मीठ टाकून घेते आणि आता याला चांगली उकळी आणते. आता भाताला चांगली उकळी आलेली आहे. आता हा तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतला, टाकून घेते. आता तांदूळ टाकून पुन्हा एकदा उकळी आणली. आता याच्यात तूप टाकून घेते. आता झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेते. आता इथं भजी बनवते भाताबरोबर खाण्यासाठी. इथं कांदा चिरून घेतलाय मी आणि कोथिंबीर असे बघा हे करून घेतले, सुट्टे सुट्टे करून कांदा घेतलाय आणि कोथिंबीर. आणि इथं ओवा, लाल मिरची पावडर, मीठ, सोडा, हळद आणि घरचा मसाला.
आता हे सगळं मिक्स करून घेते. आता हे मिक्स करून झालं, एक पाच मिनटं मी असंच बाजूला ठेवते. आता पाच मिनटं झालेली आहेत. हे असं पूर्ण कांदा बघा, असं मी हाताने पूर्ण मॅश केला आहे, म्हणजे याला ओलावा झाला आहे जरासा कांद्याला. आता इथं बेसन पीठ घेते. आता हे पण मिक्स करून घेते. आता मी यातच मळून घेतलेलं आहे. अगदी एक चमचाभरच पाणी लागलं. एवढ्या पाण्यात आणि कांद्याच्या पाण्यातच पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता कढईमध्ये तेल ओतून घेतले. तेल गरम झाले, भजी सोडून घेते. आता अशाच प्रकारे सगळ्या भजी मी तळून घेते. बघा भात झाला. अशा प्रकारे आपले मसाले भात आणि भजी तयार. मी भात आणि भाजी बनवली कारण आमच्या लग्नाचा आहे तिसावा वाढदिवस. तर बघा मुलांनी कसा वाढदिवस साजरा केला आहे. तर केक वगैरे आणला. सोनबाई आमची ओवाळते आहे, औक्षण करत आहे आणि मुलगा फोटो वगैरे काढत आहे. अशा प्रकारे बघा आमची मुलं आमचा लग्नाचा तिसावा वाढदिवस साजरा करत आहे. आणि मिस्टर लग्नाची तारीख सांगत आहेत पंचवीस पाच एकोणीसशे पंच्याण्णव. आणि आता आम्ही केक कापला. मी खाल्ला म्हणून त्यांनी कसं रिॲक्शन दिलेलं आहे. बघा अशा प्रकारे आम्ही सगळे एकामेकांना केक भरवले. नंतर मग सुनबाईंना पण भरवला, त्यांनी पण आम्हाला केक चारले. आणि अशा प्रकारे आम्ही आमचा तिसावा लग्नाचा वाढदिवस साजरा करत आहोत. इथे आम्ही एवढीच जण राहतो ना, माझी मुलगी आणि तिची मुलं, त्यांनी सगळे गावालाच असतात. मग आम्ही एवढ्यांनीच साजरा केला इथे. आता हा आमचा मुलगा पण आम्हाला केक चारत आहे. अशा प्रकारे आमच्या लग्नाचा वाढदिवस आम्ही साजरा करी केला. हा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.